जय मल्हार न्यूज चॅनल च्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार येथे महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या नंदुरबार आगारात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या बस सेवेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्य परिवहन विभागातर्फे नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या असून माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या हस्तेही बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकारक करणाऱ्या सुधारणा केल्या जाव्यात असे सांगून आमदार डॉक्टर विजय कुमार यांनी बस सेवेमुळे दरम्यान उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात डॉक्टर विजय कुमार गावित यांनी प्रवाशांची समस्या आणि उपलब्ध सेवा व बस आगाराच्या अडचणी याची माहिती घेतली नंदुरबार एस टी आगारासाठी एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली आहे सद्धे दहा इलेक्ट्रिक बस उपलब्ध झाल्या आहेत अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली या प्रसंगी महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाचे विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे विभागीय वाहतूक अधिकारी बुळे सौरभ देवरे आगार व्यवस्थापक संदीप निकम माजी नगरसेवक आनंदा माळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण माळी माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी नंदुरबार सध्या वाहतूक व्यवस्थापक रमेश इंजिनियर सागरातीरखडे ठेकेदार आदी उपस्थित होते उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉ विजय कुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व बस आगाराला शुभेच्छा दिल्या सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार साठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक एसी बसेस आपल्याला आलेले आहे त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल कारण शुठ सुटसुट्रीत आहे पुषबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वाशियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल